काय होईल जर पृथ्वीवरचा ऑक्सिजन अचानक नाहीसा झाला? श्वास घ्यायला गेल्यावर हवाच जाणवणार नाही. छातीत एक जडपणा जाणवेल. लोक इथे तिथे पाहू लागतील, पण त्यांना काही समजणार नाही. पक्षी आकाशात थांबलेले दिसतील, ते उडू शकणार नाहीत, ना खाली पडू शकतील. वाऱ्याचा वेग थांबेल. झाडांची पाने डोकं टाकल्यासारखी झुकलेली दिसतील. निळं आकाश काळसर भासू लागेल. प्रकाश हवेत विखुरणार नाही आणि आकाश एका मृत निळेपणात हरवेल. काचेच्या खिडक्या एकामागोमाग एक फुटू लागतील. मातीला धरून ठेवणारे बंध तुटतील आणि काही भागात जमिनी खचताना दिसतील. माणसं धावण्याचा प्रयत्न करतील, पण शरीर साथ देणार नाही. त्यांच्या चेहऱ्यावर हळूहळू गडद रंग उमटेल. पाण्यात ऑक्सिजन नसेल तर मासे तडफडू लागतील आणि समुद्र गडद, शांत आणि निर्जीव वाटेल. गाड्यांची इंजिनं थांबतील, जनरेटर बंद होतील आणि शेवटी फक्त एक शांत, आवाजाविरहित अंधुक जग शिल्लक राहील. मात्र काही झाडं जी आधीच प्रकाश संश्लेषण करत होती, त्यांच्या आसपास थोडासा ऑक्सिजन तयार होईल आणि एखादा श्वास घेता येईल असा क्षण निर्माण होईल आणि तिथून सुरू होईल पुन्हा जीवनाचा संघर्ष.